नमस्कार मंडळी, सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे वीस ऑक्टोबर. दिवाळीची काल सुरुवात झाली, परवा. काल धनत्रयोदशी होती आणि आम्ही आलो आहोत, दिवाळीची मुलांना सुट्टी लागली आहे शाळेला, आम्ही आलो आहोत लांजामध्ये आमच्या कोकणातल्या घरी. अजून सेटल होण्याचाच वेळ जातो आहे. हा आमचा मेन एंट्रन्स. गाडी कालच्या दिवस बाहेरच लावायला लागली, कारण इथे गवत एवढं उगवलं होतं. एवढं गवत इथे दोन महिन्यात उगवलेलं आहे साधारण. ऑगस्टमध्ये आलो तेव्हा नव्हतं. त्यामुळे आत्ता सकाळी साफसफाई केली आहे, जेणेकरून गाडी आत आणता येईल. ही झाडं आमची एवढा पाऊस खाऊन पानं बऱ्यापैकी पिवळी पडलेली आहेत. पारिजात फुलं यायला सुरुवात झालेली याला. मधुमालती, सोनचाफ्याला फुलं यायला वेळ लागतो. तीन वर्षांनी फुलं येतात नॉर्मली असं म्हणतात. प्राजक्ताला दीड वर्ष लागली फुलं यायला. त्यावरचं कटिंग करायचं आहे. इकडे आपली तगर आहे, वेगवेगळ्या प्रकार. ही मोठी झाली आहे बऱ्यापैकी. हे गोकर्णाचा वेल आहे हा, कुंडीत आलेला. इकडे जास्वंद आणि गुलाब, गुलाबाला आलटून पलटून फुलं येत असतात. हा आहे आमचा जिना वर जायचा. तर मे महिन्यात आम्ही बनवला होता. हा आजूबाजूचा परिसर. घराच्या मेंटेनन्ससाठी, खास करून स्लॅबच्या घराच्या, सगळ्यात पहिली मस्ट गोष्ट असणं आवश्यक आहे ती म्हणजे जिना. काही गोष्टी आपल्या आपल्या स्वतःला करता येतात. टेरेसवर जाणं, पाण्याची टाकीकडे लक्ष देणं, या गोष्टीसाठी जिना आवश्यक आहे. हे वरती फटाके वाळत घालायचं काम चालू आहे. खूप मोठा लॉट आहे फटाक्याचा, इम्पोर्टेड फ्रॉम badlapur.
शेजारी आमचे सुर्वे काकांचं घर, त्यांनी पण बाग मस्त केली. त्यांच्याकडे आता झेंडूची फुलं लागत आहेत. दसऱ्याला नाही लागली, दिवाळीला
मोतीबिंदूमुळे तो त्रास होतो.
मिळत आहेत फुलं.
आता आमच्या बाईला पण त्रास होतो, मोतीबिंदूमुळे. तिला बोललो बाकी काय त्रास नाही, त्याच्यामुळे त्रास होतो. तिला मोतीबिंदू आलाय ना, होतो होतो असं काय नाही.
जरा टेरेसवर जाऊन बघूया काय चाललंय. हे फटाक्यांचं दुकान लागलेलं आहे रामाश्रयमध्ये. फटाके विक्रीला आहेत.
काय पण
काय काय आहेत फटाक्यांमध्ये आयटम सांगा जरा आम्हाला.
बॉम्ब आहेत, रॉकेट, माचीस बॉम्ब, पोपट, नवीन टाईपचा पाऊस, बुलेट बॉम्ब, हे फुलभाजी, twelve shots, angry birds, bullet bomb, sky shot.
हम्म. सुतळी बॉम्ब पण आहेत, सुतळी बॉम्ब पण आहेत,
हा, सुतळी बॉम्ब पण आहे. अजून एक स्काय शॉट, फटाक्यांची माळ, अजून एक rocket, triple fire timing bomb, पाऊस खूप आहे.
सुट्टे फटाके, double shot, two shot पण आहे, टू शॉट पण आहेत, लवंगी पण आहे.
टू शॉट्स, रॉकेट, हेलिकॉप्टर.
हम्म. एवढे फटाके किती दिवस पुरणार?
महिनाभर भुईचक्री.
महिनाभर.
आज यावेळेस आपण टेरेसवर फोडायचे.
आणि शाळेला सुट्टी किती दिवस आहे?
नऊ नोव्हेंबर.
वा वा, मजा आहे.
चिटपुट.
october heat आहे, कडक ऊन आहे, त्यामुळे <clears throat> एका दिवसात फटाके पण कडक वाळतील आणि वाजतील पण कडक. बघूया आता, काल सुरुवात झालेली आहे फटाके फोडायला.
काल रात्रीच झाले.